चला मंडळी, मी आलो होतो नगरहून घरी. आता चाललो जाफराबादला सुग्रस आणायला. चला मंडळी, मी आलो होतो जाफराबादला सुग्रसच्या बॅगी न्यायला. दाखवतो तुम्हाला सुग्रसच्या बॅगी. मंडळी, मी भरली या दुकानातून जाफराबादून सुग्रस. मी चाललो आता टेंभुर्णीला खत भरायचं डबल. म्हणजे आम्ही चाललो आता टेंभुर्णीला, जाफराबादून टेंभुर्णी खत भरायचं आणि खत जायचं घरी येऊन. मंडळी, म्या भरलं खत गीत, आता चाललो मी घरी.